नमस्कार, माझे गाणं आहे कर साकार स्वप्न माझे कर साकार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कर साकार स्वप्न माझे कर साकार एक गाणं. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, देवा तूच मदतगार. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, देवा तूच मदतगार. कर उपकार माझ्यावरती देवा तू कर उपकार, कर उपकार माझ्यावरती देवा तू कर उपकार, तू कर उपकार. दे माझ्या कष्टाला फळ, दे माझ्या कष्टाला फळ. कर साकार स्वप्न माझे कर साकार, कर साकार स्वप्न माझे कर साकार. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार. इच्छा माझी पुरव देवा, कोड माझ सोडव देवा. इच्छा माझी पुरव देवा, कोड माझ सोडव देवा. पेचात पडलो मी पेच माझा सोडव देवा, पेचात पडलो मी पेच माझा सोडव देवा. संकटहार तूच कल्याणकार, संकटहार तूच कल्याणकार. पालनहार पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, देवा तूच मदतगार. कर साकार स्वप्न माझे कर साकार, कर साकार स्वप्न माझे कर साकार. तुझं सर्वात श्रेष्ठ तूच महादेवा सर्वात बलाढ्य, तुझं सर्वात श्रेष्ठ तूच महादेवा सर्वात बलाढ्य. सर्वत्र तुझीच कीर्ती पूर्ण जग करतय अपार तुझी स्तुती, सर्वत्र तुझीच कीर्ती पूर्ण जग करतय अपार तुझी स्तुती. दे मला ज्ञानबुद्धी हो दे माझी वृद्धी, हो दे माझी वृद्धी. कर माझ्या ध्येयाची वृद्धी, कर माझ्या ध्येयाची वृद्धी. मदतगार मदतगार देवा तूच मदतगार, मदतगार मदतगार देवा तूच मदतगार, देवा तूच मदतगार. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार. कर साकार स्वप्न माझे कर साकार, कर साकार स्वप्न माझे कर साकार. सर्वशक्तिमान तू सर्वात महान तू, सर्वशक्तिमान तू सर्वात महान तू. विशाल काय महाविशाल काय तू, रूप तुझे महाविशाल काय, रूप तुझे महाविशाल काय. अतुलनीय अविस्मरणीय अद्भुत दिवे भवे तू, अतुलनीय अविस्मरणीय अद्भुत दिवे तू. दया कर दया कर उपकार कर उपकार कर देवा माझ्यावरती उपकार कर दया कर दया कर उपकार कर देवा माझ्यावरती उपकार कर. आधार आधार देवा तूच माझा आधार, आधार आधार देवा तूच माझा आधार. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार. कर उपकार माझ्यावरती देवा तू कर उपकार, तू कर उपकार. दे माझ्या कष्टाला फळ कर साकार स्वप्न माझे कर साकार, कर साकार स्वप्न माझे कर साकार. पालनहार तारणहार देवा तूच मदतगार, पालनहार तारणहार देवा तूच मदतगार. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.